नमस्कार, तुमचं नाव?
रमेश मारुती चव्हाण.
कुठून आले तुम्ही?
सणसर.
आज या ठिकाणी लाकडीमध्ये आल्यानंतर का थांबले तिथं?
आम्ही इथं आल्याशिवाय वडापाव खाली जात नाही.
तर बघा मित्रांनो, आज या ठिकाणी पाहू शकता गरमागरम अशी भजी. हे बघा कशी टेस्ट भजीची.
एक नंबर.
बाकीच्या ठिकाणी भजी मिळत नाहीत का?
नाही नाही, आम्ही इथं आल्याशिवाय भजी खाली जातच नाही.
जातच नाहीत.
हा, अजिबात नाही.
इथनं ब- अक्काची भजी खाल्ली की पोट भरते.
पोट पोट भरल्या कधी.
धन्यवाद. हे बघा मित्रांनो, आपण बाबांना विचारूया, आजोबांना. आजोबा काय म्हणता, थंडी आहे का?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे.
हा.
काय सांगताल आज अक्काचं कशा असतात भजी?
आकाची भजीची इतकी छान असतात भजी, त्याचं मोल करता येत नाही.
अगदी बरोबर आहे.
आकाचा जर नुसता चेहरा पाहिला, नुसता आकाचा जाता येता तरी पोट भरत.
नक्कीच. कुठून आलेत बाबा तुम्ही?
मी रुई बाबीर देवाची.
अच्छा, रुई म्हणते कुठून आलेत का?
हा.
मग इथून भजी खाल्ल्याशिवाय जातच नाहीत का?
हो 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 घरनं थोडस उपाशी यायचं, पण आकाची तर मनसोक्त भजी खाऊन जायचं, वडापाव खाऊन जायचं. हा?
मावशी काय म्हणता, बरं आहे का?
हो बरं.
थंडी वाजती का?
हा, लागतंय गार.
अं, म्हणून गरमागरम भजी खायला आलेत अक्काची.
हो हो.
अक्काची भजी खाल्ल्यावर कसं वाटतं?
चांगली लागतात भजी.
काय सांगता ना अक्का, आज इतक्या दिवस झाला अक्का इथं वडापावचा बिझनेस करतात, काय सांगता ना तुम्ही?
चांगली भजी असतात, वडापाव नातू आणाय सांगतात आमची.
होय का?
हा, घरी नेतो आम्ही बांधून नातूनला सुनांना. हा.
अक्काचा वडापाव आणा म्हणत्यात येताना.
हा.
तुम्ही आम्हाला अक्काचा वडापाव घेऊन या.
अक्काचा वडापाव घेऊन या.
हा.
नावच अक्काचं, म्हणजे अक्काचा वडापाव.
हा.
हे लाकडीमध्ये नाही, पंचकृषीमध्ये नाव गाजलेलं आहे अक्काचं.
मग दादा तुम्ही बारामतीने असाय ना, मग अक्काचा वडापाव घेऊन या आम्हाला.
हो.
हा?
त्याच्यावर तुम्ही येऊच नका.
हा, हा.
येऊच नका. महाराष्ट्रात वडापाव खाल्ला मी,
हा.
पण असा वडापाव नाही.
असा वडापाव चविष्ट चव.
चव नाहीच अशी. चव.
धन्यवाद.
हा.
नमस्कार, आपण आता लाकडी गावामध्ये आहे. खूप दिवस झालं अक्काचा वडापाव, अक्काची भजी हे खूप मी ऐकत होतो, पण आज मी प्रत्यक्ष जाऊन बघितलं. या ठिकाणी बघू शकता आता त्यांचं चालू आहे करायचं काम. आणि या ठिकाणी बघा खूप लांबनं लोक आलेले आहेत अक्काची भजी खायला, अक्काचा वडापाव खायला. आणि खरंच मित्रांनो, जेव्हा मी तिथं अर्ध्या किलोमीटर वरती होतो ना पुढे आल्यानंतर, तिथंच मला वासायला लागला की सांगायची गरज पण नाही लाकडी गावामध्ये की या ठिकाणी अक्काचा वडापाव खूप फेमस मिळतो. खाऊन तर वेगळीच बात आहे, पण नक्की हा वडापाव अक्का बनवतात कसं हा व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओला आपल्याला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि आपल्या व्हीपी ब्लॉग्स बारामती युट्यूब चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर चला मित्रांनो, हे बघू शकता अक्काचं काम चालू आहे पाठीमाग आणि सगळ्या गोष्टी आज आप- तुम्हाला कळणार आहे. थोडंसं अक्काशी आपण बोलणार आहे. चला मित्रांनो, धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो.
भजन लागत.
अक्का नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता अक्का?
वडापाव चाललाय.
वडापाव चाललाय नक्की. वडापाव खूप तुमचं वडापावचं नाव निघतं अक्का, काय वाचतं तुमच्या वडापाव मध्ये?
काय नाही, आपलं हाय हेच खरं, बेसन पिठण बटाटा, काय दुसरं, पण एवढंच की कराय आलं पाहिजे.
करायला आलं पाहिजे. आता हे तुम्ही ही जी करताय हे मिश्रण कसं करताय थोडस सांगा ना आमच्या लोकांना.
हा.
आता काय चाललंय?
कसं करता बाबा त्याचं वाटण वगैरे सगळ्या गोष्टी नाही का? कारण काहीतरी टेस्ट असल्याशिवाय एवढा वडापाव लागत नाही चविष्ट.
काय नाही, आपलं साधं सिंपल.
साधं सिंपल.
हा,
साधं सिंपलच, पण काय करतात आका माहितीये का, जे मन लावून करतात सगळं. असं मन लावून आणि वरच्या वरच्या मनाने करणं आणि मन लावून करणं यात फरक आहे.
बरोबर आहे, मनापासून करतात.
ते आपले गिरायकाच नाही मला.
बरोबर आहे,
कोणतीही गोष्ट करा, कोणताही व्यवसाय करा, मन लावून करणं हे सक्सेस होत.
मन लावून करायचंय. किती वाजता तुम्ही ओपन करता?
सकाळच्या सात सात वाजले, सात आठ नऊ बी हा, रे.
सात ते संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत. काय काय देता? फक्त वडापाव भजी, वेळ पण असते.
आणि बेळ बी असते कधी चिया कराय टाइमच नाही, असलाच टाइम तर चिया.
पण तुम्ही एकटंच करता का या ठिकाणी?
एक तीन माझा मुलगा घरी सुनबाई ब- बनवून देते.
होय का?
यात साथ देणार कुणी करा कुठं पण जबाबदार लोक नाही.
तुम्ही फॅमिली पूर्ण करता, बाकीचं कुठलंच माणूस नाही, घरगुतीच.
नाही नाही, दुसरं आपलं घरगुती. ह्याची मंडळी आपली म- तयार करून देते आणि दोघं मायलेकर आपलं द्यायचे चालू हळूहळू हळू, जसं गिरायक येईल तसं.
बटाटा शिजवून देत.
बघा मित्रांनो, किती स्वच्छ असं तेल, त्याचबरोबर
आणि शिळं तेल हो का, धाव कालचं तेल हो का, हाय का?
ते बघा मित्रांनो, ते म्हणतात ना प्रामाणिकता, किती ठिकाणी जर गेलं ना कोणी दाखवत नाही असं,
बघितलं का समोर?
हा नाही,
बरोबर आहे का नाही? पण आज अक्कांच्या मनामध्ये काहीच नाही, जे आहे ते आहे, समोरासमोरच आहे.
आपल्याला डर नाही, त्याला डर कशाला पाहिजे?
बरोबर आहे, नक्कीच.
आपल्याला काय तसं चोरायचंय का?
गरमागरम वडापाव चालू आहे बघा मित्रांनो. आणि वडा बघा केवढा मोठा आहे. आणि कितीला वडा आहे अक्का?
एखादं हॉटेल पुढे जरी देखावा असला का नाही,
हा,
वडा कितीला आहे?
पाठीमाग स्वच्छता
पंधरा रुपयाला वडापाव.
पंधरा रुपयाला.
नसती, असं भरपूर असतं.
हा,
ही वस्तुस्थिती जी आहे समोर समाज आहे.
नक्कीच नक्कीच.
तर पुढं देखावा वेगळा आणि पाठीमागं सगळं गाणगुण चाललेलं असतं.
काय नाही,
बऱ्याच
अक्का तुमचं वय किती आहे आता?
आता सत्तर नाही
आणि तुम्ही कधीपासून बिझनेस चालू केला हा?
हा, आता भाऊ वीस वर्ष पन्नास ओलांडल्यावरच केला चालू.
सांगताल का तुम्ही आजूबाजूचे लोक आहेत तुमच्यावर जे प्रेम करणारे, त्यांना तुम्ही काय सांगाल?
काय सांगू आता.
आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही काय सांगाल की आज तुम्ही एवढे लोक तुमच्यावर प्रेम करतात?
हा, पण माल चांगला देतो, प्रेमाने बोलायचं, खा बाबा, कोणापाशी पैसा असू नसू देत राहायचं तर देतो कोणी
बघा मित्रांनो, किती आदरता आहे, किती नम्रता आहे.
हा, नसलं तरी देते मी.
जरी कोणापाशी जरी पैसे जरी नसेल तर या ठिकाणी आकाशी तर तुम्ही वडापाव खायला आला ना तर तुम्ही प्रेमानेच वडापाव खाऊन जाणार.
हा हा. आणि वाटणी या काय गिरायक मला उघडल्यापासून आका आका जाता येत नाही. सगळं आकात.
नाही, नक्कीच नक्कीच. भरपूर लोक तुमच्यावरती प्रेम करतात.
हा, पाटलाने केलं
तुमच्यावर का प्रेम करतात तर तुमचा स्वभाव चांगला आहे, तुमचा जे वडापावची टेस्ट आहे ते कुठंच नाहीये.
आपल्याला लय दोन सहकार्य केलं हर्षवर्धन पाटलाने, लय गाजवलं लय सगळ्या महाराष्ट्रात.
हो का?
पाटील सहकारी म्हणजे वड्याची टेस्ट खाल्ली त्यांनी, खाल्ले ना तर सगळीच खायला लागली ना हो.
काय सहकार्य केलं त्यांनी तुम्हाला? नक्की नक्की. नाही नाही, आम्ही पण त्यांची पोस्ट बघितली होती, कौतुक केलं त्यांनी प्रेमाचं तुमचं.
हा, पैशाला काय करायचं मला? हा, कौतुक मला पैशाला नको, मी कष्ट कर.
पैसे काय नाही हो, आपल्या माणसामध्ये काय, आपलं माणसाचं काय प्रेमाने दोन शब्द बोलणं हेच महत्वाचं आहे.
हा हो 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 त्यांनी खाल्ला.
बरोबर आहे का नाही का? तुम्ही माझ्या आजीसारखं आहे. हे बघा मित्रांनो, चालू आहे त्यांचं काम करायचं आता, बघू शकता. आणि खूप दिवसापासून मी म्हणत होतो चला आज अक्काच्या वडापाव खायला जायचंय आपल्याला लाकडी गावामध्ये, तर आज आपल्याला वेळ मिळाला.
ए किती रे पोर?
याच ठिकाणी आज बघू शकता, या ठिकाणी अक्का उभा आहेत आणि त्यांचा मुलगा.
ए वडापाव किती?
आज त्यांची फॅमिली या ठिकाणी राबत आहे लाकडी गावामध्ये आणि भरपूर जे लोक आहेत अं, या ठिकाणी वडापाव खाण्यासाठी, भजी खाण्यासाठी आलेले आहेत.
तुला किती पाव? तो ह्यांना चार पाव काढ आणि इकडं पैसे.
जसं की बाबांनी पण सांगितलं आपल्याला की अं, आमची मुलं, आमची नातवंड जेव्हा तुम्ही बारामतीला गेला तर अक्काचा वडापाव घेऊनच या जरूर.
ए बजार पाव घेतल्यात का? पैसे दे शंभर.
आणि जर नाही ना आणायचा तर तुम्ही येऊच नका असं पण म्हणतात घरी आल्यानंतर ना. ते प्रेम आहे मित्रांनो.
ए दस दोन शेवाला कोण आहे?
बघू शकता की सकाळ सकाळ आज तुम्ही भजी खाण्यासाठी आलेला आहात.
ए दोन दे, तीस रुपये सोड.
असं सुंदर असं गाव लाकडी गावामध्ये आणि रस्त्याच्या कडेलाच हा अक्काचा वडापाव या ठिकाणी मिळत आहे.
ते जगते आत.
खरंच छान वाटलं, कारण या ठिकाणी जर बघितलं स्वच्छता पण आहे. जसे की बघू शकता मिरची म्हणा, कोथिंबीर म्हणा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे एकदम.
ठीक आहे. हो हो का कोथमीर अशी इतके रोज कोथमीर.
V P vlog Baramati.
अजून किती द्यायचं तुम्हाला?
हे बघा,
वीस ना?
हे बघा मित्रांनो, आपण आकांना विचारूया. आता हे जे तुम्ही वाटण जे वाटलंय ते कशा पद्धती?
हा
आता कसं लोक मिक्सर वगैरे वापरतात बाकी सगळ्या गोष्टी,
मिस्टर असं थोडं लागतं का? मिस्टरच बंद पडतात आपलं कुठून वाटून कुठून
आपली जुनी पद्धत.
जुनी पद्धत.
हे बघा मित्रांनो, वडापाव केवढा मोठा आहे.
ए त्याला किती?
हे बघा वडापाव. बाकीची पण सगळे इथं या ठिकाणी वडापाव प्रेमी आले, त्यांना विचारूया की वडापावची टेस्ट कशी आहे. गरमागरम असा वडापाव खरंच खूप सुंदर आहे. मला इतकं छान वाटलं ना या ठिकाणी. एकतर जसं की त्या आजोबांनी सांगितलं तुमचा चेहरा बघून तर, आणि खरंच तुमच्या चेहऱ्यामध्ये ना काय म्हणतात ना असं हे आहे का नाही, इथं आल्यानंतर असं वाटतं की एक देवाचं दर्शन झाल्यासारखं, दैवी शक्ती.
हम्म.
खरंच मित्रांनो खरंच छान वाटलं मला. या ठिकाणी अशी लोक मिळत नाहीत भेटायला.
आता आमच्या मामा आमचे मामा भरणे मामा बी हा जाता येता आका मामा हा मग आवरून मामा माझ हा हा भरणे मामा हो.
आता सध्या ना म्हणतात आवर्जून थांबणार आणि गोड बोलू तुमच्यावर जाणार
आता येऊन जाणं आमची दादाची तेवढी ही नाही झाली मुलाची.
नाही. येतील येतील तर जर महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जर आपला व्हिडिओ जर बघितला तर नक्की ते वडापाव खायला येतील.
आमचं शिवदड एवढंच आहे.
नक्की नक्की येतील येतील नक्की अक्का तुमचा वडापाव खायला येतील, काळजी करू नका.
नका काय येईना पण आशीर्वाद तरी देतील ते आका आमचे आहे म्हणून.
नक्की नाही नाही नक्की नक्की.
ओलीच आमच्या करून ठेवतात, ती कधीच करून ठेवत नाही.
हम्म
कशाला पाहिजे शिवाय ही तर पुराणा माझं.
डायरेक्ट बनवणार टाकणार, बनवणार टाकणार.
नाही तेच आहे ना ते बघ,
ती एकट्या कुणाला जमत
ठीक आहे. हो काही बटाटे.
बरोबर आहे. नाही, खरंच आहे. म्हणून तर म्हणलं ना या ठिकाणी आल्यानंतर वेगळंच आहे चित्र सगळं.
ए ते चारच पैसे घेतलं का?
वडापाव बघा, एवढेच करून ठेवलेलं असतं आधी.
सोडलं का? साठ रुपये सोडलं का?
बरोबर आहे.
जे आहे तर तेलामध्ये नुसतं सोडतात, आका तसं बनवून ठेवत नाही.
तुम्हाला न्यायच्यात का? न्या.
जे आहे त्यांनी सांगितलं ना.
एक आमची तयार करायची आणि त्याला डायरेक्ट
अहो तुम्ही मला सांगा, आकांनी काय सांगितलं की मग बघा आमचं कालचं तेल असं कोणी दाखवत नाहीये,
ठीक आहे. चोरायचंच नाही.
जे आहे ते आहे.
हाय हाय या का सगळं ओके. काय का बेसन पीठ कोणतं आहे इकडे बघा.
आता पण आजारी सारखी पडते त्याच्यावर काहीतरी.
नाही नाही, आजारी पडू नका अक्का, तुम्ही वाटलं तुम्ही अजून दोन तीन वडापाव खात जावा,
आता ती काय करते रे बाबा, ती काय करते रे?
आजारी पडू नका.
आपले सिरियल साथ देत नाही. आता सत्तर तर माझ्या बरोबर बरे बाया बसून खाते ते मी काम करते म्हणले. माझं राहिलंय किती का आता?
अहो तुमचं वय किती आहे? तुम्ही या वयात तुम्ही एवढ्या थंडीचं काम करताय. आता वाजले कमीत कमी आठ साडेआठ झाले असतील, बरोबर आहे का नाही?
हा हा
संध्याकाळ सकाळचं सात वाजता येतात त्या.
बर, चार वडा चाळीस आणि चाळीस रुपयाची भजी.
असं आहे. तू काय सांगशील, कुठला आहे तो?
आणि एका पाव धरते का मी?
इथलाच आहे.
कसा आहे अक्काचा वडापाव?
एक नंबर लागतो.
एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर.
नका कसा नाही सांगेल तरी नाही जाऊ, पण मी आहे ना खंबीर.
दररोज येतो खायला?
हा, दररोज हा.
नाही, हा, म्हणजे वडापाव कसं बाकीच्याकडे पण मिळतो, ह्या वडापाव मध्ये असं काय?
ही वडापाव चांगला लागतो दुसऱ्या वडापावपेक्षा.
होय का? ते आतलं मिश्रण वगैरे, बटाटा वगैरे, आकाची करण्याची पद्धत चांगली.
हा हा. हा, चांगली.
ए किती रे तुम्ही
नमस्कार, संजय राऊत.
तुमचं नाव? आज या ठिकाणी खरंच छान वाटलं मला येऊन. तुम्ही आज काय सांगताल? आज तुम्ही कसं अक्काचा मुलगा आहे तुम्ही, किती किती दिवस झाले तुम्ही हा व्यवसाय करताय?
हा, जवळजवळ वीस पंचवीस वर्ष कोर्स झाला असेल.
माझ्या संकट मी करेन.
पंचवीस वर्ष झाले.
हा
आज बघितलं तर बारामती मध्ये बऱ्याच ठिकाणी तुमची चर्चा होती, अक्काचा वडापाव, अक्काचा वडापाव.
हा, फेमस आहे.
काय बरं असं तुम्ही असं वडापाव मध्ये आहे?
ते फार म्हणजे तिचं कौतुक करासारखं असं वडापाव करते.
होय ना?
हा
ए सुधारो बर, थांबा, ते मुलाखत करा.
आका जे बनवतात ते तुम्ही कधी बनवता तुम्हाला असं वाटलं की आपण बाबा अक्कासारखं शिकू, असं वाटलं कधी?
हा, पण आकासारखे सर कोणालाच येणार नाही,
हा बरोबर, अक्काची सर कोणाला केलं.
कोणालाच येणार नाही.
साधारणतः किती वडापाव जातात तुमच्या दिवसामध्ये?
साधारण अं, हजार हजार रुपये
आता काय आम्हाला कळतंय.
हजार एक जातात.
हा हा,
खरंच छान वाटलं, कारण एवढंच लोक तुमची कौतुक करतात का नाही.
हो.
आज काय सांगताल बरं लोकांना
दोन बस होया.
काय काय लोकांच्या जशा अपेक्षा असेल तसं म्हणजे चांगलं वाटून असं केलं ना खायला बी.
आपल्या व्हिडिओच्या मार्फत? तुम्हाला काय वाटतंय की आज फक्त दादांनी आमचा वडापाव खायला पाहिजे?
हा, एवढीच इच्छा राहिली.
नाही दादा, आता आमचं दादा शिव दडिवलं नाही, नुसतं आम्हाला आशीर्वाद दिला तरी बस. दादा येतात का इतकं
आशीर्वाद दिला.
हा
मोठं?
नाही येते नाही तर नक्की येते दादा खायला, कारण तो येते येते अक्काचा वडापाव खायला येते,
नाही नाही नाही, दादा काळेवाड्यात येतात पण नाही होय, नाही होय, इतक्या खेडेगावला नाही येत.
हा हा.
काळजी करू नका अक्का, नक्कीच.
नाही नाही, खेडेगावला नाही दादा येतात.
धन्यवाद. मित्रांनो, आपण आता लाकडी गावामध्ये अक्काचा स्पेशल वडापाव या ठिकाणी आलो होतो व्हिडिओ करण्यासाठी आणि या ठिकाणी आपल्या शेजारीच खाडे सर आहेत आणि स्वतः ते गायन खूप भारी करतात. थोडस बोलल्यानंतर मला समजलं तर चला म्हणलं आपल्या V P blogs Baramati YouTube channel होते त्यांनाही घेऊया आणि नक्की मित्रांनो त्यांच्यासाठी कमेंट्स करा की आज काय व त्यांची कला तुम्हाला कशी वाटली त्यासाठी. सर नमस्कार. नमस्कार.
नमस्ते नमस्ते, बोला.
काय सांगताल बा तुम्ही आज तुमची कला, तुम्ही किती दिवस झाला तुम्ही गायन करताय?
मी एक माझा सध्या व्यवसाय बोला तर टेलर आहे.
बर बर,
हा, पण मग मी कसं आहे, मला जास्त भक्तिगीताचा वगैरे अं, परमार्थाचा नाद आहे.
छंद आहे तुम्हाला.
एक माळकरी माणूस आहे मी.
बर बर, अच्छा.
परमार्थिक असल्यामुळे मला ते नाद आहे, छंद. माझा धंदा हाच आहे, धंदा नाही व्यवसाय, पण गायनाची आवड आहे मला.
मग आमच्या पण जे आमचे जे आमचे आज व्ह्युअर्स आहेत तुम्हाला बघत आहेत त्यांच्यासाठी एखादं कडवं तुम्ही गाऊन दाखवा ना.
हा, दाखवतो एक मिनिट. हा. मी एक अभंग गातो तुम्हाला.
बरं चालेल, ठीक आहे, ओके.
जनाबाईचा अभंग आहे.
हो हो, सुंदर.
जात्याच्या मुखी घालते, जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय नाही उणे. हे विश्व तू फिरविसी जाते, हे विश्व तू फिरविसी जाते, पीठ पाडिसी दैवाचे, पीठ पाडिसी दैवाचे, जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काय नाही उणे.
खरंच अप्रतिम आवाज आहे तुमचा, असं वाटतं ऐकतच राहावं, सुंदर आवाज.
कारण कसं आहे, त्याच विठ्ठलाच्या कृपेने आपल्याला चालतंय व्यवस्थित झालं असं आहे ना.
नाही नाही, खरंच खरंच सर, खरंच खूप तुमचा सुंदर आवाज आहे. आणि तुम्ही तर मित्रांनो, आपण आता लाकडी गावामध्ये आहे आणि अक्काचा स्पेशल वडापाव या ठिकाणी आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
आता अक्का तुमच्या वर्गमैत्रिणी आहेत, <laughs> आ- काय सांगतात सर तुम्ही अक्काबद्दल काय सांगताल?
हो हो हो, आका म्हणजे आमच्या आकाच आहे ते. आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलोय, बागडलोय. पहिला किस्सा तुम्हाला एक सांगतो, त्यांचा व्यवसाय कसा सुरू झाला. त्याने भाजीपाल्याचा एक गाडा केलता, गावात फिरून ती भाजीपाला विकत होत्या. आणि विकता विकता त्यांच्या डोक्यात आलं की आपण काय वडापावचा व्यवसाय करावा. अशा पद्धतीने त्यांनी वडापावचा व्यवसाय सुरू केला. आणि एक दिवस आमचे ढोले सर, माजी सरपंच आणि आम्ही दोघं गणपतीच्या मंदिरावर बसलो होतो. त्याच वेळेला वडाका आकाने सुरू केलेला होता. आणि पहिल्यांदा आम्हा दोघा भावाला त्यांनी पहिला वडापाव सुरुवातीला आम्हाला दिला. अशा प्रकारे हे आमची आक्का. आणि या यांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येकाशी हसून बोलून बोलणारं. त्यांच्या ठिकाणी इतर ठिकाणी कोणीही भज्याला वड्याला हात लावून देत नाहीत, पण ते आल्यानंतर प्रत्येकजण वड्याला भज्याला हात लावतो, एक भजा तरी तोंडात टाकतो आणि आकाचं हे समाधान होतं. आणि आकाही मोठ्या दिलाने त्या म्हणतात की बाबांनो खा.
आपलं एकमेकांचं प्रेम आहे, जिव्हाळा आहे आणि यातूनच व्यवसायातून प्रगती होते.
बरोबर आहे,
अशा पद्धतीने आकाचा सुरुवातीला एक पाच दहा वडे दिवसात खपणारे आज मला वाटतं साधारणतः नाही म्हणलं तरी पाच सहाशे वडे किंवा एक हजार वड्यापर्यंत त्यांचा विक्रीचा व्यवसाय आहे.
बरोबर आहे.
असे जिद्दीची अशी आघाडीची आमची ही महिला भरणे मामाने किंवा हर्षवर्धन पाटलांनी सुद्धा या ठिकाणी येऊन त्यांचे आवडीचे वडे खाल्लेले आहेत. अशा पद्धतीची आका आकांची सुद्धा तिचा व्यावसायिक हा जोरात सुरू आहे. त्याच पद्धतीने त्यांचा एक मुलगा आहे, तो मुलगा स साधारण आहे परंतु आपला आकाच्या हाताखाली काम करतो. आणि आता नातू थोडासा मोठा झालेला आहे, दहावी अकरावी झाली त्याची, तो हे व्यवसायात आकाला मदत करत असतो. त्यांच्या दोन बहिणी येतात, त्याही त्यांच्या घरी विधवा आहेत, परंतु त्या आकाच्या इथं मदतीला त्याही सुद्धा येतात. आता त्या मध्यंतरी मुलीच्या कार्यक्रमाला गेल्यामुळं त्या परत येतील आणि त्यांचाही या ठिकाणी व्यवसायामध्ये त्यांनाही अनुभव येतोय. अशा पद्धतीचे आका आज पूर्णपणे गावाची प्यारी आहे. जर आका जर या ठिकाणी त्यांचं दुकान बंद असेल, वडापाव बंद असेल तर येणारं जे गिराईक आहे नेहमीचं तिथं थांबतात आणि पुढे निघून जातात. दुसऱ्या ठिकाणी एक दोन हॉटेल आहेत पण त्या ठिकाणी ते गिराईक थांबत नाही आणि ते पुढे निघून जातात. पुन्हा आका वडापावचं सुरू झालं, पुन्हा ती माणसं आका तुम्ही काल परवा कुठे गेला होतात. अशा पद्धतीने हे आकाचा वडापावचा व्यवसाय सुंदर असा चालू आहे. तर या ठिकाणी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. अशा पद्धतीची आमची आका.
धन्यवाद सर. खरंच तुम्ही जे अक्काचं कौतुक केलं ते खरंच करण्यासारखं आहे. मी पहिल्यांदाच या ठिकाणी आलो आहे आणि बघितलं, जसं की मला आल्याल्याच अक्काने सांगितलं की सर मी तेलाचं नाव काढले, सर म्हणजे हे बघा आम्ही कालचं तेल काढून ठेवलेलं आहे.
हा,
एवढं म्हणतात ना पारदर्शकपणा हा कुणाकडेच नाहीये.
पारदर्शकपणा नाही, बरोबर आहे.
आणि संस्कृती जी अक्काने ठेवली ना ती जसं की वाट्यावर वाटण करणं आणि ह्या गोष्टी आणणं किंवा गिऱ्हाईक आल्यानंतर ना स्वतः हात घालून जे खातंय ते अक्काला काहीच बोलत नाही.
हो,
पण बाकीच्या ठिकाणी आपण एवढ्या प्रेमाने कुठली गोष्ट खाऊ शकत नाही, हात लावू शकत नाही, कुठली खाऊ पण शकत नाही.
नाही हात लावू शकत नाही.
पण आज आल्यानंतर ना एवढा सुंदर परिवार अक्कांनी हा बनवला आहे आणि तुम्ही हा
आणि का कालचाच विषय, आमचे नारायण गुरुजी आणि आम्ही दोघं देवाचं दर्शन घेऊन चाललो होतो. आकाशी आम्ही बोललो, आकाने आम्हा दोघालाही बोलावलं आणि नारायण गुरुजी, वनवे गुरुजी आणि मला स्वतःला म्हणले खा भजी. म्हणलं आम्ही नाही खाणार. नाही म्हणले दोघांनी एक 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 तरी खा. शेवटी आमचे गुरुजी म्हणले आम्ही दोघात एक खातो, एक भज. मग दोघांनी आग्रह केल्यानंतर आम्ही एक एक भज त्यांचं खाल्लं, त्यांच्या मनाचं समाधान झालं आणि आम्हालाही खूप आनंद वाटला. अशा तऱ्हेची आमची आका हिरा आका.
नक्कीच, खरंच छान वाटलं सर. मात्र तुम्ही एवढं त्यांच्यावरती प्रेम करताय, तुमची त्यांच्या एवढं त्यांचा जीवन प्रवास तुम्ही सांगितला आणि जो माझा जो व्ह्युअर्स बघणार आहे, जे माझे मित्रमंडळी बघणार आहे, फॅमिली बघणार आहे, नक्की फॅमिली घेऊन या ठिकाणी अक्काचा वडापाव खायला नक्की येतील.
त्या त्या त्यांच्या म्हणजे त्यांचे मालक गेल्यापासून अनेक प्रकारचे संघर्ष त्यांनी या ठिकाणी भोगलेले आहेत, जीवनामध्ये भोगलेले आहेत.
जीवनामध्ये भोगले आहेत.
कॅनल खाली जाणं, खुरापणी करणं, कोणाचे कामधंदा करणं, अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं जीवन जीवन चरित्राची त्यांची सुरुवात आहे. आणि त्यातूनच त्यांनी उभारी घेऊन हळूहळू त्यांच्या डोक्यात आलं आणि भाजीच्या गाड्यावरून पुन्हा त्यांनी वडापाव सुरू केला आणि तो आज शिखरावर पोहोचलेला आहे.
ते म्हणतात ना, छोटस झाड लावल्यानंतर हळूहळू कसं त्याचं रोपटं वाढत जातं, तसं आज अक्कांनी
हा, अशा पद्धतीने
हळूहळू
वाढवलं. नक्कीच खूप सुंदर परिवार त्यांनी केला.
रोपटं मोठं झालेलं आहे.
धन्यवाद सर.
नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी, जय हरी.
काय म्हणता?
काय नाही, ठीक आहे.
आज लाकडी गावामध्ये अक्काचा स्पेशल वडापाव, काय सांगतात अक्काबद्दल?
हा, हे एक नंबरचा वडापाव आहे इथं.
एक नंबरचा वडापाव.
हा, पंधरा पंधरा वीस किलोमीटरवरून येतात इथं वडापाव खायला.
ओ, भरपूर अक्काचं नाव आहे.
हा,
बरोबर आहे. आपल्या पाठीमाग आज खाडे सर आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगता? त्यांचं गायन अप्रतिम आहे,
अहो ते आमच्या भजनातच आहे, ते एक नंबरच आहे, ते गाणार.
एक नंबरच आहे.
हा, एक नंबरच पेटी, तबला, सगळं गायक.
बघा मित्रांनो, आपण आता लाकडी गावामध्ये आहे आणि खरंच मित्रांनो या ठिकाणी आलं तर इतकं छान वाटलं ना.
हा हा,
महत्वाचं अक्काचा वडापाव बघून तर खरंच छान वाटलं, अक्कांबरोबर बोलल्यानंतरही छान वाटलं. आणि शेजारी जे आपले सुनील टेलर्स आहे, सुनील खाडे सर, आज त्यांचं जर मी गवळण ऐकल्याने अप्रतिम वाटलं खरंच की अशा छोट्याशा गावामधनं म्हणतात ना, असे असे कलाकार आहेत की ते दडलेले आहेत.
कलाकार आहे.
मित्रांनो, आपण आता निघतो या ठिकाणी आणि नक्की मित्रांनो व्हिडिओ बघायला विसरू नका. अक्काचा स्पेशल असा वडापाव लाकडी गावामध्ये आपण आलो होतो. या ठिकाणी आल्यानंतर ना अतिशय सुंदर वातावरण गावामधलं, त्याचबरोबर अक्कांचा सुंदर स्वभाव, अक्कांचा स्पेशल वडापाव, भजी, सुंदर सगळंच इथं एकदम एक नंबर आहे. नक्की या मित्रांनो, अजून जर तुम्ही अक्काचा वडापाव खाल्ला नसेल तर या, कारण त्याची जी टेस्ट आहे ही मी तुम्हाला शब्दामध्ये सांगून तुम्हाला इथं आल्यानंतरच तुम्हाला खायला मिळणार आहे.
मारुती मंदिर शेजारी,
हा, मारुती मन मारुतीचं मंदिर आहे ना, त्याच्या अगदी शेजारीच आहे लाकडी गावामध्ये. महत्वाचं म्हणजे ना, मी इथं जवळच आलो होतो तर मला ते वास यायला लागला वडापावचा, एवढा अप्रतिम असं सुंदर टेस्ट म्हणलं चला इथंच वडापावचा आहे.
बारामती कळस रोड, बारामती कळस रोड, लाकडी.
नक्कीच तर सर नक्की धन्यवाद, तुम्ही खूप चांगल्या अक्काबद्दल कौतुक केलेलं आहे, तुम्ही वर्गमित्र आहे आणि सर्व गावकरी आहेत.
मारुतीच्या पाठीमागे.
काय तुम्ही सांगताल आज जाता जाता?
हो, जाता जाता या राखाचं एवढं कौतुक केलं आम्ही, त्यांचं भाऊ भाऊ वनवे, मी माझी बहीण आहे ती,
बर बर,
आम्ही तिला मानलेले या शून्यातनं आम्ही सर्व केलेले, त्यांच्यासाठी सहकार्य केलेले. आज सुद्धा एक परपंचा करते, शंभर माणसांना खायला आणि पाणी घालते, पैशावी काही करत नाही, फक्त आलेला आपला माणूस आहे ना, माझ्या दारात उपाशी जाऊ नये ही अशी त्यांची.
नक्कीच नक्की. Okay, thank you.
उधार देतात म्हणा.
नक्की.
पैसे नसले तर उद्या उद्या.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या मार्फत नक्की बघा आणि सर्वांना अक्काचा स्वभाव कळणारच आहे. सगळा व्हिडिओ बघणार बघायचा थोडा मोठा होईल व्हिडिओ मित्रांनो, पण बघायला विसरू नका. धन्यवाद. आणि आपलं महत्वाचं म्हणजे व्हीपी व्लॉग्स बारामती युट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.